जातोय भटजी बुवांना आणायला आपल्याकडे. खाली जाऊ, अनिलला फोन करतो पहिला.
उत्तरे कर्मण्यभिघ्नमस्तु. गन्धापान्तु सौमङ्गल्यं चास्तु अक्षतावन्तु आयुष्यमस्तु.
आता निघलो मी जायला आपला देव बघायला. दीड दिवसाचे ganpati आहेत बरेचसे बघायचे आपले, ते बघून येऊ आपण आता. चला दाखवतो कुठे कुठे जातो मी ते. आता गाडी काढूया आपली मस्त. गाडी मागली बघा, मी धुली बी नाही तिला. हर्षी बघ, चले.
Products delivered to Shopping plans start at rupees three ninety-nine per year. It's
Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजले अकरा, लाईट पण गेली आज लवकरच ना. मगाशी बघा तिथं वायर पडले बघा समोर, ती बघा समोर वायर पडली, ही दाखवतो बघा वायर. ही बघा, ही दिसते लटकते ही, ही वायर इथं स्पार्क झाला आणि ही आडवी वायर बघ दिसते ना, ही समोरची ही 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 वरी ही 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 वायर ती पडली तिथं. आणि ती पडल्यानंतर लय स्पार्क झाला तिथं, लाईट पण गेली त्याच्या. आता लाईट बी गेले ना. आता भटजी बुवाला आणायला चालले, त्याच्या अगोदर मी थोडा पहिला थोडासा नाश्ता करून घेतो उपवासाचा. चला या. ताईने इकडे बघा तयारी करून घेतली सगळी, नैवेद्य वगैरे आधीच रेडी करून ठेवलं सगळा. चला या, जातोय भटजी बुवांना आणायला आपल्याकडे. खाली जाऊ, अनिलला फोन करतो पहिला. काल आपण बघितलं होतं तेव्हा कसा एकदम रिकामा होता, आज कसा भरलेला दिसतो एकदम अखंड.
आज त्यांनी सगळ्यांनी चालू केले थांब परत कर त्याला थांबव.
काल आपण आलो होतो तेव्हा कसा पूर्ण रिकामा होता, आज कसा भरलेला दिसतो बघा पूर्ण लाईटिंग वगैरे. आणि यांची पूजा वगैरे लय लवकर झाली. किती वाजता झाली आता पूजा तुमची?
दहा वाजता.
दहा वाजताच झाली यांची. इथं आमच्या अकरा साडे अकरा वाजले, अजून पूजेचा पत्ता नाही.
तुमचा दहा दिवसाचा ganpati आहे, दहा दिवसाचा लेट झाला चालेल, दीड दिवसाचे पाहुणे येतात.
अरे हो, आम्हाला पण ganpati बघायला जायचं आहे दीड दिवसाचं.
या गोष्टी कळून कल- कळायला पाहिजे तुम्हाला. दहा दिवस गणपतीवाल्यांना दीड दिवसाचे पाहुणे येतात, समजत नाही का तुम्हाला?
मग आम्हाला अजून आमच्या आमचे आमचे दीड दिवसाचे ganpati नाही, आम्हाला दीड दिवसाचे ganpati बाप्पांचे दर्शन घ्यायला जायचं आहे. मस्त आहे बघा दर्शन.
ए तो बघ, तो आधीच दाखवतो निल्याचा पोरे आधीच बॉम्ब दाखवतो. यो सुनील शेठ ती सुहा ही कुठे सुहा ना ही अरे सुनीलची पोर.
ती आलत असेल वरती ती दुसऱ्याच लावतात.
सुट्ट्या ना का तुला? शाला आहे ना आज? ना शाला आमची रिद्धी की चालले शालन. अरे आमची रिद्धी चालले शालन. तुम्हाला म्हणजे सुट्टी नाही ना तुला? हाय तू बोलता नाही बोलता आम्हाला सुट्टी.
उत्तरे कर्मण्य अभिघ्नमस्तु गन्धापान्तु सौमङ्गलं चास्तु अक्षतावन्तु ऐश्वर्यवन्तु पुष्पाणि बन्तु सौन्दर्यवन्तु ताम्बूलानि बन्तु ऐश्वर्यवन्तु दक्षिणा बन्धुः बहुधेयं चास्तु दीर्घमायुष्मय कात्रे कोटि कोटि चास्तु आचम्य.
धूप लावा मध्ये. हे बघ तांदूळ येते हे घे घे तो वरती सांगेल
हा काढा.
म्हणजे दिवे लावू आता.
हा लावून बरोबर. Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, ganpati bappa
आपली पूजा झालेली आहे गणपती बाप्पाची. भटजी बुवा आले होते, बघितले तुम्ही, ती पूजा चालू होती आपली मस्तपैकी. हे बघा.
हे आली का ती काकी सांग.
पैसे दिले तर का पैसे घेतले ना मला.
मग सगळ्यांना त्याला दिला तुम्ही पण पैसे ते माणसाला द्यायचं ना. ते गोड कर तुझा गोड कारण मी ते कसं करत देवाला ये ग.
मग येता मावशी काम करते ना.
आता
जेवण न तो होता तिथे.
अरे भाऊ
ए ए ए ए, हे बघ दोघं दोघं इथं बघा, दोघं दोघं आले. हे महेशचा, हे बघ, हे गौरव.
म्हणून आता आधी नव्हता येत.
हे बघ, बघ ना लय खवटे आहे बी.
हार घाल तयार तयार घाल.
आता
खाऊ घाल. एक मिनिटात नाही ठेव.
लवकर ये, गणेशाला आवडत नाही.
आई ते ना हात लावू आता, त्यांना हात नका लावू.
ये ना.
ये लवकर.
आता उचला तुम्ही किती कमी येतं बघा. हा आता टाकाय तो बारका तो.
व्हिडिओ करायचे इकडे बघ.
हे असं.
हा, हा.
काय काय काय
तो बी जादू झाली.
हा, आता बघ.
कसं रडले बघ. शानाला रडले बघ.
फोटो काढ ना.
पप्पा बंद करू.
मज्जा येते त्याला.
ए ये बघ दीदी, बघ दीदी, बघ काय करते दीदी.
हे बघा, आणि पप्पा जेवतात.
बसलो आता उपवास सोडायला. ये जे चल.
ये झोपत यायचं.
काय काय सांगा पप्पा यांना.
वाटाण्याची भाजी आहे, डाळ भात आहे आणि लोणचं आहे आणि पापड येतोय तिकडनं. चला या जेवायला. बंद कर. निघलो मी जायला आपला देव बघायला. दीड दिवसाचे गणपती आहेत बरेचसे बघायचे आपले, ते बघून येऊ आपण आता. चला दाखवतो कुठे कुठे जातो मी ते. आता गाडी काढूया आपली मस्त. गाडी मागली बघा, मी धुली बी नाही तिला. पण निघलो जायला, देव बघून येऊ जरा, आहेत ते आपले दीड दिवसाचे. चला अरे नाक्या मस्त की ट्रॉफिक नाही काही ना आज, मस्तपैकी खाली आहे सगळा अख्खा रोड. आपण इथून आता डायरेक्ट जाऊ मस्तपैकी. पहिला जाऊ मानपाड्याला. इथून पहिला बघल्यानंतर मग आपल्याला शेवटचा गणपती ताईचा बघायचा आहे चिचपाटचा. तर आपण तिला बोललोय की तुझ्याकडे शेवटचा गणपती बघायला येतो मी. शेवट शेवटी तो चिचपाडा ठेवू आपण. मग परत मानपाड्यावरनं पुढं कुठं जायचं ते तुम्हाला दाखवतोच मी, अपडेट देतच राहीन. चला तेव्हा आता ट्रॉफिक नाही भेटणार, पण इथं काटावर आलो ना बघा अशी लाईन लागलेली आहे. काय काय समजतच ना म्हणा या लोकांचा. अक्षय चले
Products delivered today. Shopping plans start at rupees three ninety-nine per year. It's the
लोक आता गेलतो मयुरीच्याकडे, साडूंच्याकडे मानपाड्याला. आता तिकडचा गणपती पण बघितलं तुम्ही आता. आता इथून निघतो, आता जातो बघू पुढे कुठे जसं होतं तसं संस्कार करूया आपण. चला आता आहे, आता आपण मी मानपाड्यातून बाहेर पडतोय. आता आपण कोणला पोचलो इथं, ग्रामपंचायत कोंडगाव सहर्ष आपले स्वागत करीत आहेत.
बाबा पहिल्या वर्षी गोष्टींना मकर बनवलेला.
हम्म
हैराण झाला असता बाबा.
कोल्यांचं ना, कोल्यांचं ना.
हा एक वर्ष.
आपण कोणच्या पुढे आलोय आता. हा रांजनोली नाक्याकडे जातो रस्ता. इथून आपण चाललो आता अंजूर फाट्याला. ते पण तिथे पण गणपती बाप्पाचं तुम्हाला दर्शन करवतो मी.
आज बघा बहुतेक ठिकाणी म्हणा मोस्टली ट्रॅफिक नाहीच्या हिशोबातच भेटली, थोडीफार असते अशी गाड्या थांबतात त्या करतात, आता बाकी तर म्हणा ट्रॅफिक तर अजिबातच नाही भेटली. आता मी इथून डायरेक्ट चालले आता कोण नाक्यावर. इकडे तर पाण्याचा एक थेंब नव्हता, बाकी आपण निघलो घरातून तेव्हा बघितलं तुम्ही मानपाड्याला वगैरे किती पाऊस पडत होता मगाशी. मुंबई नाशिक हायवे समोर ब्रिजवरनं गाड्या जातात, ब्रिज आहे, इथून आपल्याला आता सरळच जायचं, कारण मॅपमध्ये आपल्याला सरळ रस्ता दाखवले शॉर्टकट आणि फक्त सव्वीस मिनटं. आणि लेफ्ट मारून जर गेलो आपण मा मानकुलीवरनं तर तो डायरेक्ट अर्धा घंटा दाखवतो, म्हणजे चार मिनिट पाच मिनिट स्लो दाखवतो. तर इकडनंच जाऊया आपण समोरून सरळ. चला आता आपण टेमघरवर आलेलो आहे, ब्रिज आहे टेमघरचा. इथूनच पुढे आता आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, दाखवतं वन पॉईंट फोर मीटर. आपण आता भिवंडीत तर दाखल झालेलं असं मी इकडं. इथून रस्ता गेला राईट साईडला वंजारपट्टीला जातो हा रस्ता, लेफ्ट साईडला अंजूर फाट्याला, आपल्या अंजूर फाट्याला जायचं आहे. वाट बघ वाट बघ देव. सब सिलेंडरचा आवाज पण इथपर्यंत येतो गाडीमध्ये आलता. आपण लेफ्ट मारलेला आहे हो अंजूर फाट्याला जायला. काही आता पोचलेलो आहो मी इथं भिवंडीला अंजूर फाट्यावर, कारण मध्येच फोन आला होता सविताचा, त्याच्यामुळं का मला बोलायला भेटत नव्हता. तर आता सो बघूया, आता इथं पोचलोय तर खरं आपण, पण त्यांचं बिल्डिंग समजतच ना कुठल्या माल्यावर आहे काय आहे ते. चला जाऊया आता वरती, मग भेटूया तुम्हाला. इथून एक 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 पेटी काढतो, बरोबर हे घेतो. चला आता पोचलो, आता गाडी लावली इथं मस्त आहे की ईशान. आता जाऊ पुढं, लिफ्ट येतं खाली आता इथं आलीच.
हा, ते सर्व्हिस सेंटर आपलं. हा, त्यांना आले आम्हाला.
आता आपल्याला जायचं आहे देवरुखला. आता इथून मॅप लावता पहिला, न मग कसा रस्ता आहे तो बघूया आता इथून देवरुखचा. बघूया आता देवरुखचा रस्ता बघतो कुठं आहे देवरुख. काय जास्त लांब नाही, थोडाच लांब आहे, पण बघूया. चला मॅपमध्ये टाकतो. ही सिटी बघ अशी जाम लेट होतं सुरू.
ॲक्सेस नव्हता झालेला वाटतं मगाशी. प्रत्येक टायमाला इथं सॅटेलाईट बंद होतं आणि ट्रॅफिक अलर्ट बंद होतो. तर इथून आपल्याला देवरुखला जायचं ना, असं असं पुढच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला इथून खालून जायचं. मग त्याच्यानंतर पुढून वापस एक टर्न आहे राईट. आता पूर्ण ट्वेंटी टू मिनिट्स. इकडनं मी आलो नव्हतो, कारण याच्या अगोदर जो आलतो मी तो तिकडनं कल्याणवरनं गंधारी ब्रिज आहे तिकडनं आलतो मी. इकडनं पहिल्यांदा चाललोय, बघू कसा रस्ता आहे इकडचा पण. I think चांगला असायला पाहिजे रस्ता. तर इथून तर स्टार्टिंग तर कॉन्क्रीटचीच दाखवतं. त्यांच्या गाडीला फरक पडतोय ना, आपल्या गाडीला फरक नाही पडत. समोरच्या गावापर्यंतचाच रस्ता फक्त कॉन्क्रीट आहे, बाकी रस्ता इकडचा डांबरी आहे आणि थोडा थोडा खराब पण आहे. थोडीशी कंडिशन रस्त्याची अनकम्फर्टेबल आहे. ओढा बघा किती पाणी आहे याला, अजूनपर्यंत भरपूर पाणी आहे. मग एकटा मीच निघलो आज गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायसाठी. आणि आपल्याला ganpati झाले आणि नवरात्री झाली. नवरात्री झाल्यानंतर एक आपल्याला ट्रिप करायची आहे. ती ट्रिप आपण कुठे जाणार आहे माहिती आहे का? आपण जाणार आहोत अहिल्यानगरला. ती पण आपली ऑटो घेऊन जाणार आहोत, गाडी नाही घेऊन. मग अशा तऱ्हेने आपण रिक्षा घेऊन जाणार आहे तिकडे. रस्ता आता आले आपला डेस्टिनेशन समोर. दो हा अजून ताईकडे जायचं आमच्या. फायनली त्या ताईंकडनं निघलो आपण इकडे. आता आपण जाऊ डायरेक्ट आपल्या ताईच्याकडं चिचपाड्याला. चला भेटतो आता तुम्हाला रस्त्यातच. स्टॅच्यू बघा, मस्त भारी सोसायटी बांधली मी. कसं आहे, पागल लोक असताना ही अशी जे समोरच्या रॉंग साईडचे आहेत बघा, काय आहे का नाही, काय गरज आहे का? तिच्या पास होले तर ठीक आहे, म्हणून त्या मी घ्यायची तेवढी गाडी घेतली मागे मी. काय बे असे लोकांना बोलता काय समजतच ना म्हणा. आता आपण वालधुनी रोडला चालल्या, आत्यांच्या इकडे रोड यो ब्रिज आहे वालधुनीच्या इथे जायचा. आणखीन एक ब्रिज आहे यो कल्याणच्या इकडचे आपण निघले आता, कल्याण स्टेशन बाजूलाच आहे इथं. यो ब्रिज मरला का यो उतरला का राईट मारायचा, मग पुन्हा एक ब्रिज येईल तो चढून मग पुन्हा एक राईट मारायचा. दाखवतोच आता तुम्हाला. यो यो आता इथून पुढे उतरलो, थोडासा पुढे जायचा, एक दोनशे मीटरवाला राईट मारायचा परत एक, आणि सरळ गेलो तर आपण आत्याच्या घरा इकडे जातो आपल्या. वालधुनीचा राजा इथे नाव लिहिले बघा, आत्या आपल्या इकडेच राहतो वालधुनीला. आपण आता टर्न मारला त्या रेल्वे ब्रिजच्या उड्डाण पुलावर जायला. आता यो आपल्याला राईट मारायचा आहे. यो रस्ता डायरेक्ट जर चीज पाडला, ब्रिज चढायचा नाही आपल्याला, ब्रिजच्या खालून घ्यायची. मग पण नाही जाता आपण खालून चाललो आहे. यो आपण चालू आहे इथून हा लेफ्ट माझ्या राईट साईडला गेला यो कोळशेवाडीन रस्ता, आपण लेफ्टला. ही समोर आली चितपाड्याची कमानी. आता इथून लेफ्ट माझा ताईची इथे जायला गावात. हे रस्ता लय बारीक आहे यांच्या इकडचा. काय आला?
Hello hello.
हा चला, आत्ताच नीताची इच्छा निघल्या. आता चाललो मी पुढच्या गणपतीला. बघूया आता नऊ तर वाजल्यात, त्या ganpati पण जायपर्यंत किती वाजतात ते त्याच्यावर ठरवू आता. चला, त्या पिशीलची साडूंची इथं ते पिशीलला राहायचं तर त्यांचं तिकडे घराचं काम चालू होतं, त्याच्यामुळे ती लोकं या अनंत रेसिडेन्सीमध्ये राहायला गेल्या. तर आता त्यांच्याकडेच चाललोय आपण. तिला पहिला कोमलला फोन केला का बाबा कुठे आहे तुमचं बिल्डिंग, काय नाव आहे, एरिया काय आहे? तर मग तिने सांगितलं असं असं हे आहे, तिथं आले का बोलतं हे करा तुम्ही. बरं ठीक आहे चल. चला आता जाऊया मस्त की पुढे अनंत रेसिडेन्सीमध्ये. ही अनंत रेसिडेन्सी, इथं आपण आता आतमध्ये चाललोय मस्त पैकी. तर तिला ॲड्रेस विचारलाय. कोमलची इथं आल्या या अकरा नंबर बिल्डिंगमध्ये दाखवतो. चला जाऊया त्याची इथं. पाचव्या फ्लोअरवर जायचं आपल्याला आता.
रिमोट कोणच्या जवळ?
मी मला वाटलं की बरं तुम्ही बाहेर वगैरे गेले का काय बरं.
तिकडे मोठा आवाज. पैसा मारा नहीं तेरे को मैं पैसा. टीव्ही बघ तिकडे, मोठा आवाज करून बघ.
हा ठीक.
जा.
एवढा भिवंडीपर्यंत गेलो. गेल्या वर्षी भिवंडीमध्ये तरी ट्रॉफिक होती आपल्याला, पण यावर्षी भिवंडीमध्ये पण ट्रॉफिक नाही भेटली. अंजूर फाट्यावर नाही भेटली, नाही कल्याणमध्ये भेटली कुठे. थोडीफार एक दोन मिनटाची एक मिनटाची अशी लागत होती ट्रॉफिक, बाकी काय ट्रॉफिकच नव्हती. आता जायचं होता अजून एक ठिकाणी, पण आता तो उद्या आपण जाऊया. बाकी आणि जेवण तर केलं आपण ताईची इथं चिचपाडला. साडू पण लय आग्रह करत होते जेवायचा मिशीलचे, का बोले जेवून जा म्हणून. तुम्हाला साधा सुद्धा ना जोरदार पाणी चालू झालं आपल्या एरियाला ना. आता खिडकाली लावायला मी खिडकाली मंदिराची इथं. आता अलग कल्याण पाड्यापर्यंत पाणी काही कमी व्हायचं नाव घे ना. बाकी तिकडं अख्खा कल्याण बिल्याण तिकडं भिवंडी वगैरे फिरलो, पण पाण्याचा थेंब नव्हता तिकडं. इथे तर काहीच नाही, ट्रॉफिक एकदम पुरा खाली आहे. चला आता फायनली घरी पोहोचलेलो आपण. न बघा पाणी किती पडलेलं इकडे, आपल्याकडे पाऊस लय आलेला आहे. आपण जाऊ आता वरती. आणि येता येता डेअरीवरून दूध पण घेतला आहे आपल्या गौरवचा. आणि इस्त्रीवाल्याकडनं उद्याच्यासाठी शर्ट पण घेतले, कारण आज राहिलेले दीड दिवसाचे गणपती आहेत ते आता आपण उद्या करू. चला या.